डांबरी रस्त्यावर होळी साजरी कराल तर थेट गुन्हे दाखल, मनपाचा इशारा, झाडं न तोडण्याचा सल्ला. सध्या शहरात अनेक ठिकाणी डांबरी रस्ते बनवण्यात आले. त्यापैकी काही पूर्णपणे तयार झाले असून काही प्रगतीपथावर आहेत. दरम्यान उष्णतेमुळे रस्त्यांचं डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होण्याची शक्यता असल्या कारणानं नागरिकांनी रस्त्यावर होळी पूजन करू नये असं आवाहन महापालिकेने केलं. आवाहन करूनही होळी रस्त्यावर पेटवणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा महापालिकेने दिला. सन दोन हजार चोवीस या वर्षातील होळी सण रविवार चोवीस मार्च रोजी साजरा होतोय. हा सण धार्मिक परंपरेनुसार होलिका दहन करून साजरा करण्यात येतो. होलिका दहनासाठी लाकडे, झाडाच्या फांद्या जमवून रस्त्यावर दहन केलं जातं. दरम्यान पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टिकोनातून नागरिकांनी कोणतेही झाड न तोडता वाळलेली, वठलेल्या झाडांच्या फांद्या, गोवऱ्या यांचा होलिका दहनासाठी वापर करावा. तसेच नुकतेच विविध योजनांमधून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी डांबरी रस्त्यांची कामं करण्यात आली. काही कामं प्रगतीपथावर आहेत. दहनामुळे निर्माण होणाऱ्या उष्णतेमुळे रस्त्यांचं डांबर घटकावर परिणाम होऊन रस्ता कमकुवत खराब होतोय. शक्यतो डांबरी रस्त्यावर होलिका पूजन करण्याचं टाळावं. शक्य नसल्यास होळी दहनाच्या ठिकाणी होलिका दहनापूर्वी किमान पाच ते सात इंच जाडीचा मुरुम, काळी माती पसरून त्यावर होलिका दहन करण्यात यावी. रस्त्याचा पृष्ठभाग खराब अथवा नादुरुस्त झाल्याचं आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर व दंडात्मक कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी असं महापालिकेने कळवलंय. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.